आष्टी तालुक्यातील हिवरा सुलेमान देवळा भोजेवाडी पिंपरखेड परिसरात सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजेदरम्यान ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे या परिसरातील पिके उद्ध्वस्त झाली आहेत. तर कांबळी नदीला पूर आल्यानं हिवरा दादेगाव धानोरा देवळा रस्त्यावरील पूल खचले आहेत, तर रस्ते उखडून गेलेत. दरम्यान पिंपरखेड येथील एक मोटरसायकलस्वार वाहून गेला होता, परंतु तो बचावलाय. तसेच पिंपरखेड येथील लोकवर्गणीतून पाच ते सहा लाख रुपये खर्चून तयार करण्यात आलेला लोखंडी बंधारा वाहून गेला. यामुळे जगदंबा मातेच्या मंदिराकडे जाणारा रस्ता बंद झालाय. या ठिकाणी सरपंच चंद्रभान वामन, बी पी गव्हाणे, तलाठी प्राध्यापक गव्हाणे सर, पाटील एस बी, उपविभागीय अभियंता जलसंधारण मुकादम शरद काळे यांनी तातडीची उपाययोजना केली आणि पंचनामा करून पाहणी केली. या पावसानं खरीप हंगामातील बाजरी, कांदा, मूग, उडीद, सोयाबीन पिके अनेक ठिकाणी वाहून गेली आहेत. यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. या पावसानं कांबळी नदीला पूर आला होता. यामुळे हिवरा दादेगाव धानोरा सुलेमान देवळा भोजेवाडीकडे जाणारी वाहतूक रात्री ठप्प झाली होती. पिंपरखेड कुंभारवाडी गाव तलावात पावसाच्या पाण्यामुळे भगदड पडलं. यामुळे सर्व पाणी शेतात वाहिल्यामुळे पा माजी सरपंच चंद्रभान वामन, भाऊसाहेब वामन, काकासाहेब वामन, राजू वामन, आप्पासाहेब वामन, मोहन राठोड, राम वामन आदी शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान धानोरा हिवरा रोडवर कांबळी नदीच्या पुलावरून पिंपरखेड येथील बाळू चांगण नावाची व्यक्ती मोटरसायकलसह वाहून गेली होती, परंतु यात ती व्यक्ती बचावली आहे. तरी या परिसरातील पिकांच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करावेत अशी मागणी सरपंच बाबासाहेब गोफणे, युवक नेते अमोल लगड, माजी सरपंच राजाभाऊ शेळके, चंद्रभान वामन यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. कांबळी नदीवरील हिवरा दादेगाव रोडवरील पुलाला भगदड पडलंय. सहा महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून हिवरा दादेगाव रोडचं काम झालं होतं. अधिकाऱ्यांच्या संगनमतानं ठेकेदारांनी रस्त्याचं काम निकृष्ट केलं होतं. याबाबत ग्रामपंचायत ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रार केली होती, परंतु अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. या पावसामुळे धानोरा येथील कांबळी प्रकल्प पस्तीस टक्के भरला असून शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण पसरलंय. Tejwarta प्रतिनिधी महादेव वामनसह हमजान शेख, धानोरा, आष्टी.
चंद्रभान उत्तम वामन, माजी सरपंच. आमच्या कुंभारवाडी इथं गाव तलाव आहे. गाव तलाव असल्यामुळे जास्त पाऊस झाला, ढगफुटी झाली, त्यामुळं त्या तलावाला एक बोक्स पडले. ते काय प्रयत्न आहे की दोन दिवसापासून प्रयत्न करतो, ते काय बुजाना. पाटील साहेबाला फोन केला, ते काळे साहेब, पाटील साहेब येऊन पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर सांड खोलायला सांगितले. सांड खोलली, तलावात बरेच पन्नास शंभर फूट खोलले, पण ती पाणी काय कमी व्हायना. ती खाली जर फुटला तलावा तर वस्ती आमच्या येरी वावरात काही राहणार नाही. अशी तात्काळ विनंती करतो की याची पाहणी करून ताबडतोब व्यवस्था करावं याची बुजण्याची.
आज दिनांक आठ सोमवार या दिवशी भूतोना भविष्यात की कल्पना बी नाही की आज पाऊस येणार आहे म्हणून, हा. आणि अशा याच्यामध्ये अचानक पाच साडेपाचच्या सुमारास हळूहळू पाऊस यायला सुरुवात झाली आणि त्या पावसाने इतका वेग घेतला, प्रचंड वेग घेतला की जवळपास कुंभरवाडी, हिवरा, पिंपरखेड या परिसर परिसरामध्ये ढग फुटी अशी सुदृढ परिस्थिती झाली आणि प्रचंड पावसाचा जोर वाढला आणि त्याच पावसामध्ये धानोरा येथील कांबळे तलाव जवळपास तीस ते चाळीस टक्के भरला भरलेला आहे. जर ह्या तलावामध्ये जर गाळ उपसला नसता तर आज ह्या तलावाच्या सांडून पाणी पडलं असतं, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी त्यातला गाळ उपसून नेल्यामुळं आज त्याच्यामध्ये पाणी साठा वाढलेला आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर शेतकऱ्यांना अति महत्वाच्या वेळेला पाऊस आल्यामुळं शेतकरी सुद्धा समाधानी झालेला आहे. पण काही अशा घटित घटना घडतात की कुंभारवाडीमधील चंद्रभान वामन माजी सरपंच हिवरा पिंपरखेड यांच्या वस्तीच्या वरून एक जिल्हा परिषदचा तलाव आहे आणि त्या तलावा तलावाला अचानक पाणी आल्यामुळं उन्हाळ्यामध्ये ते भेगा भेगा पडलेल्या असतात आणि ते अचानक पाणी आल्यामुळं त्या भेगामध्ये पाणी शिरून त्याला एक मोठं बोगदं पडले आणि त्या बोगद्यावाट असं पाणी उफळ्या मारतंय आणि प्रचंड तलाव भरल्यामुळं, फुल भरल्यामुळं त्या पाण्याचा वेग वाढतच चाललेला आहे. काल परवा पाटील साहेबाला सरपंचांनी फोन करून सांगितलं की असं असं झालेलं आहे. त्या पाटील साहेबांनी सुद्धा तातडीने येऊन चिखलामध्ये जाऊन त्यांनी सुद्धा त्याची पाणी केली आणि पाणी करून सांगितलं त्यांनी की बाबा त्याचे सांड फोडून द्या, पाच फूट त्याचे सांड उकरा. पण या सांडीचा त्याला बऱ्याचशा प्रमाणात खर्च येत असल्यामुळं हा खर्च करायचा कोणी? माझं स्वतःचं असं मत आहे की आपत्कालीन व्यवस्थाने ही याची पाणी करून याच्यावर लक्ष द्यावं आणि जर दुर्लक्ष केलं आणि यदान कदान ह्या जर दोन तीन दिवसामध्ये असाच एखादा प्रचंड पाऊस जर आला तर वामन वस्तीच्या माणसाचा बी आणि विहिरीचा बी आणि जनावराचा बी तिथं काहीच राहणार शिल्लक राहणार नाही. याच्याकरता मा ह्या जिल्हा परिषदने याच्याकडं गांभीर्याने लक्ष देऊन हा ह्या तलावाची पर्यायी व्यवस्था काहीतरी केली पाहिजे अशी माझी विनंती आहे.
राहणार पिंपरखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे आमच्या कांबळी नदीवरचा पूल देवीच्या मंदिरात जाण्यासाठी गावावर लोकवर्गणीतून बांधण्यात आला होता. कमीत कमी सहा ते सात लाख रुपये खर्च आला होता. तर गावाची पूर्ण अडचण झालेली आहे, मंदिराकडे जाता येता येत नाही आणि जवळजवळ चार सहा महिने पाणी वाहतं नदीला, त्याच्यामुळे मंदिराकडे जायची खूप अडचण येते.
हा रस्ताच बंद झाला ना त्याच्या देवळाकडे जायला.
रोड बंद झाला आहे, तरी प्रशासकाने त्याची दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.
तात्काळ.
पूर्ण वाहून गेला.
या पुढचं तसंच चालू राहू द्या, पुढं या.